जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. या हरिपाठातील तिसावा अभंग आज आपण पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतायत, पवित्र परिकर नाम हा उच्चार, उद्धरण साचार जगासिया. गोविंद केशव उच्चारी श्रीराम, न लगती नेम अमूप जप. ते हे विठ्ठल रूप पिकले पंढरी, नाम चराचरी विठ्ठला ऐसे. नामा म्हणे विठ्ठल सर्वात सखोल, उच्चारिता मोल न लगे तुझ. परमार्थ साधना मुख्यत्वे दोन प्रकारे करता येते. एक सगुणोपासना आणि दुसरी निर्गुण बोधाची उपासना. निर्गुण बोधाची उपासना करताना खरं म्हणजे समोर ना रूप असतं ना नाम असतं. ही साधना मार्गदर्शनाशिवाय करणं कठीण जातं. तसं सगुणोपासनासुद्धा मार्गदर्शनाशिवाय करूच नये. नामदेव महाराज काय किंवा इतर संत सत्पुरुष काय, त्यांच्या अभंगांमधून आपल्याला एक प्रकारे मार्गदर्शनच करतात. आता हाच अभंग पहा. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये नामदेव महाराज म्हणतायत, पवित्र परिकर नाम हा उच्चार, उद्धरण साचार जगासिया. पुष्कळ लोक या चरणाचा अर्थ सांगताना नामामुळे जगाचा उद्धार होईल असा सांगतात. अर्थात एका दृष्टीनं पाहायला गेल्यानंतर हे चुकीचं वाटत नाही, नामामुळेच उद्धार होणार आहे. पण नामदेव महाराज म्हणतायत उद्धरण साचार जगासिया, म्हणजे या जगतामध्ये जर उद्धार कशाने होणार असेल तर तो भगवंताच्या नामाच्या उच्चारानं होणार आहे. आता आपण भगवंताच्या नामाचा उच्चार आणि उद्धरण हे दोन्ही विषय या चरणाच्या माध्यमातून पाहूया. पवित्र म्हणजे स्पष्टच अर्थ आहे आणि परिकर याचा अर्थ सुंदर. नामदेव महाराज म्हणतायत भगवंताचं नाम सुंदर आणि पवित्र असं आहे. सुंदर या शब्दाची सुद्धा फोड आपण साधनेच्या दृष्टीनं करूया. पवित्र याचा अर्थ उघडच आहे की ना त्याला कुठला दोष आहे ना त्याला कसली उपाधी आहे. gondavalekar महाराजांच्या प्रवचनांमध्ये तर जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के वेळा महाराज सांगतात की नाम हे उपाधिरहित आहे, तर तसं तुम्ही उपाधीशिवाय नाम घेण्याचा अभ्यास करा.
हे उपाधिरहित असणं म्हणजेच पवित्र असणं आहे बरं का. आपण मात्र उपाधीमध्ये सापडलेलो आहोत. थोडासा हा विषय पाहूया. उपाधी म्हणजे काय? आपण स्वतःहून लावून घेतलेली गोष्ट असा त्याचा सोप्या भाषेत अर्थ सांगता येईल. म्हणजे अमुक अमुक आसन असेल आणि अमुक अमुक दिशेला तोंड करूनच मी बसलो तरच मी साधना करेन, किंवा दिवसाच्या अमुक अमुक वेळीच मी साधना करेन, किंवा जर आंघोळ झाली नसेल तर हे करणार नाही ते करणार नाही, किंवा अमुक अमुक जप जर केला तरच दिवस सार्थकी गेला अन्यथा नाही. अशा नाना उपाध्या आपण लावून ठेवलेल्या असतात. माळ असेल तरच जप करेन, माळ नसेल तरच जप करेन. म्हणजे उपाधी लावायला सुद्धा मर्यादा काहीच नाही. माणूस जर उपाधी लावायला लागला तर तो प्रत्येक गोष्टीला उपाधी लावू शकतो. दुर्दैव हे आहे की भगवंताचं नाम उपाधिरहित असूनही, कुठल्याही कोणत्याही क्षणी नामाला बंधन नसूनही आपण त्याला सुद्धा उपाधी लावतो. हेच तर श्री महाराज त्यांच्या प्रवचनांमध्ये म्हणतात की ही उपाधी लावणं आधी बंद करा, नाम घ्या म्हणजे झालं. जसं आता श्वास घेतो ना आपण, का श्वास घ्यायच्या आधी काही विचार करतो की उपाधी लावतो, का हा विचार करतो आंघोळ केली आहे का नाही, झोपलोय की नाही, दिवस की रात्र. एक श्वास संपल्यानंतर दुसरा श्वास घेतोच की नाही. इतक्या सहजपणे नाम आलं पाहिजे. याचाच अर्थ ते उपाधीशिवाय आलं पाहिजे. जर त्यालाच कुठलं बंधन नाही तर ते घेताना आपण तरी उपाधीमध्ये का राहायचं? आणि या सगळ्या उपाध्या तर बाह्यदृष्टीनं झाल्या, म्हणजे देहाच्या दृष्टीनं झाल्या. सगळ्यात मोठी उपाधी जर कुठली असेल तर मी माझ्या देहालाच माझं स्वरूप मानलं, ही सर्वात मोठी उपाधी आणि ही सर्वात मोठी कल्पना. म्हणून कल्पना हीच उपाधी झालेली आहे आणि ही कल्पना आहे देहबुद्धीची. कल्पनेनंच मी देहाला मी मानलं आणि मग उपाधीत सापडलो. एकदा देहाला मी मानलं की मग सगळं करणं आलं. समजा आपण खोल पाण्यात उडी मारली तर हातपाय मारणं हे आलंच त्यामागं. हातपाय मारले नाही तर बुडून जाणार. तसं जिथं देहाला मी माझं स्वरूप मानलं तिथं उपाधी ही आपोआपच आली. उपाधीला मग आपण थांबवू शकणार नाही. म्हणूनच महाराज सांगतात की उपाधीच्या वेगळं व्हा आणि भगवंताचं नाम घ्या, कारण त्याला उपाधी नाही. ते कसं आहे? नामदेव महाराजांच्या भाषेत पवित्र परिकर असं आहे. पवित्र आणि सुंदर असलेलं हे नाम उच्चारा असं नामदेव महाराज म्हणतायत.
सुंदर या शब्दाची श्री दासराम महाराज फोड करायचे सुन अधिक दर. सुन म्हणजे ऐकणे आणि दर म्हणजे ध्वनी. आपल्या सहस्रदळ स्थानामध्ये अनाहत ध्वनीचं श्रवण करणे म्हणजे सुंदर ही अवस्था, आणि ही अवस्था नामाचा उच्चार केल्यामुळे येते. उच्चार या शब्दाचाही अर्थ ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठापासून आपण पाहत आहे. उत अधिक चर म्हणजे उच्चार, ऊर्ध्वगामी आचरण करणे म्हणजे उच्चार. आपलं जीवन आता अधोगामी आहे. अधोगामी आहे याचा सोपा अर्थ विषयासक्त आहे, इंद्रियांच्या अधीन आहे. ते जीवन आत्म्याकडं वळणं, आपल्या जीवनातील चैतन्यशक्ती आत्मस्वरूपाकडं वळणं, आपण अंतर्मुख होणं म्हणजे जीवन हे ऊर्ध्वगामी होणं, म्हणजेच नामाचा उच्चार घडणं. नामाचा उच्चार ही साधी प्रक्रिया नाही. नुसतं नाम घेताना आपण विषयात दंग असतो हे आपण अनुभवू शकतो. एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. गुलाबजाम जिभेवरती ठेवा आणि अगदी त्या चवीचा आपल्या इंद्रियांच्या मार्फत आस्वाद घ्या. हा आस्वाद घेत असताना सुद्धा तुम्ही राम राम म्हणू शकता. याचा अर्थ काय? नामाचा उच्चार करत करत मी इंद्रियांचं सुख उपभोगलंच, पण वस्तुस्थिती काय आहे? आध्यात्मिक साधनेतील वस्तुस्थिती अशी आहे की नामाच्या उच्चाराच्या तिथे वासना राहूच शकत नाही. जिथे नाम आहे तिथे भगवंत आहे आणि जिथे भगवंत आहे तिथे वासनेला जागा नाही. म्हणजे नामाचा उच्चार ही वाटते तितकी सोपी प्रक्रिया नाही. आपण जे बहिर्मुख आहोत ते आधी अंतर्मुख होणं गरजेचं आहे. ज्या चैतन्यशक्तीमुळे, ज्या जीवशक्तीमुळे आपली इंद्रिय कार्यरत आहेत त्या जीवशक्तीला अंतर्मुख होऊन पाहिलं पाहिजे, त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे. जे चैतन्य आपल्या डोळ्यांच्या माध्यमानं दृश्य पाहते, आपल्या कानांच्या माध्यमानं श्रवण करते, आपलं मन बुद्धी यांच्या माध्यमानं विचार करते, निर्णय घेते, त्या चैतन्यापर्यंत जाण्याचा प्रवास करणे म्हणजे नामाचा उच्चार करणे. सद्गुरू शिष्याला शिकवतात की अंतर्मुख कसं व्हायचं. आपला देह ज्या इंद्रियांनी बनलेला आहे त्या इंद्रियांचे व्यवहार थांबवून आपल्या आत कसं वळायचं. असं आत वळलं की अंतर्मुखतेची सुरुवात झाली, नामाच्या उच्चाराची फक्त सुरुवात झाली.
अंतर्मुख झाल्यानंतर आपली चैतन्य शक्ती स्थिर होते आणि मग सुषुम्नेच्या मार्गाने ऊर्ध्वगामी होते. हा झाला उच्चार, म्हणजे ऊर्ध्वगामी झालेलं आचरण. त्यावेळी हळूहळू आपल्या देहाचीही शुद्धी होत जाते आणि आपले मन, चित्त, बुद्धी, अहंकार याचीही शुद्धी होत जाते. मन, चित्त, बुद्धी, अहंकार या अंतःकरण चतुष्टयाची शुद्धी होणे म्हणजेच त्याचा लय होणे आणि तोही आत्मस्वरूपामध्ये. असा आत्मस्वरूपात या अंतःकरणाचा लय झाला की आपोआप आत्मस्वरूप प्रगट होते. असा नामाच्या उच्चाराचा मार्ग आहे. हा दीर्घकाळ करायचा अभ्यास आहे. आज साधनाला बसले आणि लगेच आपण अंतर्मुख झालो असं मुळीच होणार नाही. भगवंताचं नाम सोडू नये, पण नामाबरोबर अंतर्मुख व्हावे ही महत्त्वाची गोष्ट आहे. राम राम म्हणत असताना आपलं चित्त कुठं धावतंय, आपल्या मनातले विचार, आपल्या बुद्धीमध्ये चाललेले तर्क कुठल्या दिशेने धावतायत, इकडे साधकाचं लक्ष पाहिजे. त्याची सगळी धाव नामापाशी एकत्र करता आली पाहिजे. अशी ती एकत्र करता आली की त्याचं धावणं थांबतं. जसं एखादं वासरू दाव्याला बांधलं आणि दावा खुंट्याला बांधला की ते वासरू टणाटणा उड्या मारतं. थोडा वेळ त्याला वाटतं की दावं सुटेल आणि आपण पळून जाऊ, इकडे तिकडे बागडू, पण दावं घट्ट असतं. वासरू उड्या मारत राहतं, दावं काही तुटत नाही. शेवटी उड्या मारून मारून वासरू थकतं आणि शांतपणे खांबापाशी येऊन बसतं. तसंच आपलं मन, आपलं चित्त, आपल्या बुद्धीचे तर्क हे सगळे हळूहळू शांत होत जातात आणि मग आपली अंतर्मुखतेच्या दृष्टीने वाटचाल सुरू होते. ही वाटचाल अत्यंत सुखाची आणि शांतीची आहे. हाच नामाचा उच्चार आहे. या मार्गाने साधक जेव्हा सहस्रदळ स्थानामध्ये पोहोचतो तेव्हा तिथे त्याला अनाहत ध्वनींचा अनुभव येतो आणि हा अनुभव म्हणजेच सुंदर ही स्थिती. सुन म्हणजे ऐकणे आणि दर म्हणजे ध्वनी. ध्वनीचे श्रवण करणे, या अनाहत नादामध्ये स्वतःचं देहभान विसरणे ही ती अवस्था. नामदेव महाराज म्हणतायत, भगवंताचं नाम पवित्र आहे, सुंदर आहे, त्याचा उच्चार करा, पण त्याचा खोलातला अर्थ आपण आत्ता बघितला. असा जर उच्चार केला तर आपलं उद्धरण या जगामध्ये होतं असं ते आपल्याला सांगतायत.
उद्धरण म्हणजे काय? समजा मी पहिल्या मजल्यावर राहतोय आणि माझा मित्र सहाव्या मजल्यावर राहतोय. आता मी पहिल्या मजल्यातून सहाव्या मजल्यात गेलो तर माझा उद्धार झाला का? मी जिथे आहे तिथून दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी गेलो, समजा इकडे खाली राहत असेन आणि हिमालयात निघून गेलो तर माझा उद्धार झाला? उद्धाराचा खरा अर्थ आपली परिस्थिती किंवा आपली अवस्था उन्नत होणे. मग उन्नत होणे म्हणजे तरी काय? माझा पगार वाढला म्हणजे माझा उद्धार झाला की माझ्याकडे दोन गाड्यांच्या ऐवजी चार गाड्या आल्या, एका घराच्या ऐवजी चार घरे आली म्हणजे माझा उद्धार झाला? उद्धरण होणे याचा अर्थ देहभाव पूर्ण लयाला जाऊन आत्मस्वरूपाच्या ठिकाणी विलीन होऊन जाणे, जिवंत असतानाच मोक्षाची अनुभूती येणे, याची देही याची डोळा जन्ममरणाच्या चक्रातून बाहेर पडणे. हे सामर्थ्य फक्त आणि फक्त भगवंताच्या नामामध्ये आहे. किंबहुना खरं म्हणजे हे सामर्थ्य फक्त आणि फक्त गुरुकृपेमध्येच आहे. गुरुकृपेशिवाय नामसुद्धा फळाला येत नाही आणि हाच उद्धाराचा मार्ग आहे. या चरणामध्ये नामदेव महाराज सद्गुरूंचा कुठेही उल्लेख करत नाहीत, पण सद्गुरूंशिवाय पवित्र असलेले, उपाधिरहित असलेले, सुंदर असलेले आणि सुंदर या अवस्थेपर्यंत नेणारे नाम आपल्याला मुळात प्राप्तच होत नाही. इयत्ता दहावीमध्ये तुझा उद्धार आहे असं समजा मी वाक्य बोललो तर याचा अर्थ उघड आहे की नववीपर्यंत मी पास होत गेलं पाहिजे. तसंच इथे आहे. पवित्र असलेल्या आणि सुंदर असलेल्या नामामध्ये तुझा उद्धार आहे याचा अर्थच असा आहे की ते नाम सद्गुरूंकडून प्राप्त झालं पाहिजे आणि असं जे नाम सद्गुरूंकडून प्राप्त होतं त्याला पवित्र आणि परिकर म्हणजे सुंदर असं म्हणतात. gondavalekar महाराजांचं एक साधं पण अत्यंत खोल अर्थ असलेलं वाक्य आहे. रामनाम अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखण. श्री महाराजही आपल्याला हेच सांगतायत की भगवंताच्या नामामध्ये सगळं काही आहे, फक्त ते सद्गुरूंकडून घ्या, त्यांना शरण जाऊन त्यांची कृपा संपादित करा आणि त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या नामानं स्वतःचा उद्धार करून घ्या. हाच एक उद्धाराचा मार्ग जगामध्ये आहे असं स्पष्टपणे नामदेव महाराज इथं म्हणतायत. पवित्र परिकर नाम हा उच्चार, उद्धरण साचार जगासिया. कसं आहे हे नाम? गोविंद केशव उच्चारी श्रीराम, न लगती नेम अमूप जप.
गोविंद म्हणा, केशव म्हणा, श्रीराम म्हणा, काहीही म्हणा, अक्षरे इथं फक्त निमित्त मात्र आहेत बरं का. नामाचा खरा बोध ते भगवत स्वरूप तूच आहेस हा असल्यामुळं नाम जे अक्षरी आहे ते गौण ठरतं. नामाच्या मागे असलेला भाव, भक्ती, सद्गुरूंप्रती असलेली निष्ठा, त्यांच्याप्रती असलेली शरणागत भावना इथे जास्त महत्त्वाची आहे. ते जे भगवंताचं नाम देतात त्या नामाने आपल्याला आत्मस्वरूप व्हायचं आहे हा भाव महत्त्वाचा आहे. नामदेव महाराज म्हणतायत, गोविंद केशव उच्चारी श्रीराम न लगती नेम अमूप जप. काही जण याचा अर्थ असा सांगतात की कोणताही नित्यनेम न करता भगवंताचं नाम तेवढं भरपूर घेत जा, पण असा त्याचा अर्थ मुळीच नाही. नामदेव महाराज काय सांगतायत हे नीट बघितलं पाहिजे. ते म्हणतायत न लगती नेम अमूप जप, पण केव्हा गोविंद केशव उच्चारी श्रीराम असं घडलं तर. म्हणूनच नामाचा उच्चार ही कशी असामान्य प्रक्रिया आहे हे आपण पहिल्या चरणाच्या विवरणामध्ये पाहिलं. ते विवरण जर पुन्हा नीट ऐकलं तर नामाचा उच्चार ही साधारण अवस्था नसून साधनेतील खोल स्थिती आहे हे सहज लक्षात येईल. नामदेव महाराज म्हणतायत असा उच्चार करा, मग अन्य काहीही करण्याची म्हणजे अन्य कुठला नेम करण्याची गरज नाही. हाच उच्चार तेवढा अमूप करा. अमूप म्हणजे भरपूर, आणि भरपूर हे सांगताना नामदेव महाराजांना म्हणायचं आहे की या नामाच्या उच्चारामध्ये तुम्ही तुमचा संपूर्ण जन्म व्यतीत करा. चार दोन वर्षांची साधना म्हणजे पारमार्थिक साधना नाही. संपूर्ण आयुष्यच परमार्थरूप होणं ही पारमार्थिक साधना आहे. संपूर्ण जीवनच आपल्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करणं म्हणजे त्यांचं होणं आहे. आपला संपूर्ण अहंकार त्यांना अर्पण करून संपूर्ण शरणागत होणं म्हणजे सद्गुरूंचं होणं आहे. असं झालं की सद्गुरू आपल्यावरती कृपा करतात आणि ती कृपाच आपल्याला उद्धरते, ही वस्तुस्थिती आहे. मग अशा कृपेच्या मार्गावर असल्यानंतर अन्य कोणता नेम कशासाठी करायचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे ज्याला भूक लागल्यानंतर पंचपक्वान्न आणि तेही प्रेमानं कुणी भरवलं तर मग बाहेर जाऊन कुठलं तरीच अन्न का खावं? इथं नामदेव महाराज म्हणतायत असला कुठला नेम करायला जाऊ नका. न लगती असा शब्द आहे. करायला जाऊ नका याचा अर्थ तुमच्या देहबुद्धीने, तुमच्या अहंकाराने, अभिमानाने काही जास्तीचं करायला जाऊ नका. जे सद्गुरूंनी सांगितलेलं आहे फक्त तेवढंच करा, त्यामध्येच उद्धार आहे.
म्हणून ते म्हणतात गोविंद केशव उच्चारी श्रीराम. उच्चार कसा करायचा ते पहिल्या चरणात पाहिलं. न लगती नेम अमूप जप, मग नेम कुठला लागणार नाही, फक्त अमूपतेनं सद्गुरुपदिष्ट साधना करणे आणि ती जपणे, अमूप जप हेच महत्त्वाचं राहील. तर तेच तुम्ही करा की जेणेकरून तुमचा उद्धार होईल, असं सरळ सरळ ते इथं सांगत आहेत. पुढच्या चरणात ते म्हणतात ते हे विठ्ठल रूप पिकले पंढरी, नाम चराचरी विठ्ठल ऐसे. नामा म्हणे विठ्ठल सर्वात सखोल, उच्चारिता मोल नलगे तुझ. विठ्ठल रूप पिकणं म्हणजे काय आणि ते पंढरीमध्ये कसं पिकतं आणि मग चराचरामध्ये विठ्ठलाची अनुभूती कशी येते, असा हा सगळा विषय आहे. तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.